बावनबीर येथे दुर्गा विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक बावनबीर येथील दुर्गा विसर्जन मिरवणुकीत दगडफेक झाल्याची घटना आज 4 चार ऑक्टोबरच्या रात्री नऊ वाजताच्या सुमारास घडली गावातील पाच मंडळांची विसर्जन मिरवणूक सुरू होते पाण्याच्या टाकीजवळ मिरवणूक येताच काही समाजकंटकांनी दगडफेक केले यात एका होमगार्डसह आठ ते दहा जण जखमी झाले आहेत त्यानंतर दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली यात संताप व्यक्त करताना काहींच्या दगडफेक मुळे एक दगड देवीच्या मूर्तीला लागल्याने देवीचा हात तुटल्याने विटंबना झाल्याने निर्माण प्राप्त माहितीनुसार बावणबीर गावात पाच देवी उत्सव मंडळांची मिरवणूक सुरू होते शेवटच्या चा टप्प्यात चार देवी समोर निघून गेल्यानंतर शेवटच्या मंडळावरही दगडफेक झाल्याचे समजते या गावातील परिस्थिती पाहता सोनाळा ठाणेदारांनी चोख पोलीस बंदोबस्त लावायला पाहिजे होता परिस्थितीचा अंदाज न घेतल्याने हा प्रकार घडला असा आरोप पोलीस प्रशासनावर होत आहे जखमींना तातडीने उपचारासाठी भरती करण्यात आले व जास्तीची पोलीस कुमक उशिरा मागवण्यात आल्याचे सांगण्यात आले दरम्यान परिस्थितीचे गांभीर्य पाहून आमदार डॉक्टर संजय कुटे अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रणिक लोढा यांनी गावात येऊन भेट दिले कारवाई झाल्याशिवाय मिरवणुका पुढे नेणार नाही असा पवित्रा कार्यकर्त्यांनी घेतल्याने वृत्तलेही मिरवणूक जागेवरच उभी होते अहिल्या न्यूज ट्वेंटी फोर आवाज सातपुड्याचा काल बावनबीर येथे नवदुर्गा विसर्जना दरम्यान एकूण पाच मंडळ नवदुर्गेचे असताना शेवटच्या मंडळावर काही विघ्न वीगनस, विघ्नसंतोषी संतोषी मंडळींनी मिरवणुकीला गालबोट लावण्याचा अयशस्वी प्रयत्न केला परंतु संपूर्ण गावातील गावकरी यांनी सर्व शांततेच्या मार्गाने ही जी मिरवणूक आहे पहाटे साडेचार वाजता बुलढाणा जिल्ह्याचे एस पी तथा ॲडिशनल एस पी आणि लोकप्रतिनिधी आमदार साहेब यांच्या सर्व आणि सर्व गावकऱ्यांच्या मध्यस्थीने देवीचं विसर्जन साडेचार वाजता इथं बावनबीरला पार पडलं त्यानंतर पोलीस पोलिसांची कारवाई करत आहे आणि बावनबीर गावात आज शांतता आहे कुठेही आज दिवसभरापासून अनुचित प्रकार घडलेला नाही आणि पोलीस त्यांचं काम करत आहे सत्य वेग आणि विश्वासाचं नवं नाव अहिल्या न्यूज चोवीसावा सात पुड्याचा आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत तुमच्या शैलीत पहिल्या न्यूज चोवीस बातम्या जशा आहेत तशाच